दिनांक 1/6/2025 रोजी Ichalkaranji येथील सांगली नाका शरद इंजिनिअरिंग कॉलेज शेजारी श्रद्धा सलून अँड अकॅडमी मध्ये ब्युटी पार्लरचे basic to advance diploma course होतात. हे 3 ते 6 महिन्याचे असतात. त्यानंतर त्यांची परीक्षा प्रोफेशनल अशी रिटन, ओरल व प्रॅक्टिकल अशी घेऊन त्यांना सर्टिफिकेट, ट्रॉफी देण्यात आले. परीक्षक म्हणून सौ गीता मारकड, सौ माधुरी भोसले, डॉक्टर सौ संगीता हुग्गे उपस्थित होते. त्यांनी अतिशय सुंदर पद्धतीने विद्यार्थ्यांना चांगले मार्गदर्शन व पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. परीक्षकांनी खूप छान पद्धतीने परीक्षा घेऊन त्यांना श्रद्धा अकॅडमी यांच्या संचालिका सौ श्रद्धा खेगडे यांच्या कामाचे कौतुक करत विद्यार्थ्यांनी आपले मनोगत व्यक्त केले व या परीक्षेमध्ये सौ स्नेहल माळी, सौ दीपाली परीट, कुमारी श्रद्धा सुतार, सौ अश्विनी कावळे, सौ गीता गायकवाड या विद्यार्थ्यांनी चांगले गुण मिळवून उत्तीर्ण झाल्या व त्यांना पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. अगदी छान पद्धतीने परीक्षा देऊन स्टुडंट्स श्रद्धा अकॅडमीच्या संचालिका सौ श्रद्धा खेगडे यांचे कामाचे कौतुक येथील परिसरात होत आहे.